आज छत्रपती शिवाजी महाराज प्रबोधन पर्व 2025 पिंपरी चिंचवड महानगरपालिका व भक्तिशक्ती शिवजयंती उत्सव समिती यांच्या संयुक्त विद्यमाने अखिल पिंपरी चिंचवड शहर आज पूर्ण पिंपरी चिंचवड शहरामध्ये शिवजयंती उत्सव निमित्ताच्या निमित्तानं या ठिकाणी वेगवेगळ्या कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या समितीचे आदरणीय सागरजी तापकीर साहेब, त्याचबरोबर जीवनजी बोराडे साहेब, त्याचबरोबर आपल्या प्रभागाचे पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे सन्माननीय नगरसदस्य सचिन भाऊजी चिखले, मारुती भापकरजी साहेब आणि उत्सव समितीचे सर्व आदरणीय समिती सदस्य, आज या समिती उत्सवाच्या निमित्तानं काही विद्यार्थ्यांनी आपली मनोगत आणि शिवाजी महाराजांबद्दल कृतज्ञता व्यक्त केलेली आहे. तर आज या ठिकाणी कुमार संस्कार सागर बंडलकर हा विद्यार्थी शिवाजी महाराजांना आपल्या वक्तृत्व सादरीकरणातून वंदन करत आहे. कुमार संस्कार सागर बंडलकर.
नमस्कार. माझा राजा ही नाट्यछटा मी सादर करीत आहे. अष्टकदम, अष्टकदम महाराज, गणपती, भूपती, प्रजापती, स्वरत्न श्रीपती, अष्टप्रधान जागृत, अष्टप्रधान वेष्टित, न्यायालंकार मंडित, शस्त्र शास्त्र पारंगत, राजनीती धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश्वर महाराज आदिराज छत्रपती शिवाजी महाराज की जय. थांबा रावजी थांबा, जय जयकार थांबवा. काय झाले महाराज, आमचे काही चुकले का? हो रावजी हो, जेव्हा तुम्ही आमचा जय जयकार करता तेव्हा आम्हाला खूप आनंद होतो. तेव्हा तुम्ही आमची जयंती साजरी करता तेव्हा आम्हाला खूप बरे वाटते. पण एवढे केले म्हणजे झाले असं नाही ना. आधी आमचा हा आत्मा ह्या महाराष्ट्राच्या मातीत भरकटतोय. आम्हाला आठवण येते इथल्या गडकिल्ल्यांची, इथल्या मावळ्यांची. जसं आम्ही तुमच्या नसानसामध्ये आहोत तसे तुम्ही आमच्या मनात आहात. हो महाराज, हे अगदी खरं आहे. तुमचा नुसता फोटो पाहिला की अंगामध्ये शस्त्रास्त्राचे बळ येते, छाती अभिमानाने फुलते. रावजी रावजी, फोटोतले आम्ही तुमच्या जगण्यामध्ये कधी येणार आहोत? पुस्तकातले आम्ही तुमच्या मस्तकात कधी घुसणार आहोत? शिवाजी जन्मल्या बाप पण तो शेजारच्या घरात, ही भावना कधी संपणार आहे? मुलगा मुलगी हा भेद कधी संपणार आहे? आई बहिणींवर होणारे अत्याचार पाहून असे वाटते की तलवार घेऊन त्यांची मुंडकी छाटावी. अंगणातली तुळस, गोट्यातली गाय आणि घरातली माय यांच्यावर कुणी वाकडी नजर टाकली तर त्यांची गैर केली जाणार नाही, ही शिकवण विसरला का रावजी? मुठभर मावळ्यांना घेऊन आम्ही स्वराज्य निर्माण केले, पण आजकालचे मावळे मोबाईलच्या आहारी जात असताना पाहून आम्हाला दुःख होत नसेल. आजकालची ही तरुण पिढी महाराजांसारखी दाढी वाढवून कपाळावर चंदन कोर लावते, पण बाह्यांगाने महाराजांसारखं बनण्यापेक्षा महाराजांचे विचार, महाराजांची शिकवण रक्ता रक्तामध्ये भिनवून घेण्याची गरज आहे. तीच त्यांना खरी आदरांजली ठरेल. माफ करा महाराज, माफ करा, चुकलं आमचं, चुकलं. इतिहासाच्या पानावर, रयतेच्या मनावर, मातीच्या कणावर आणि ईश्वराच्या प्रमाणावर राज्य करणारा माझा राजा म्हणजे राजा शिवछत्रपती यांना माझा मानाचा मुजरा. जय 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 शिवाजी, जय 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 भवानी, जय हिंद, जय महाराष्ट्र.